नमस्कार, इग्नाइट अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. न्यायसहाय्यक प्रयोगशाळा संचालनालय 2024ची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये जर तुमचं ग्रॅज्युएशन मानसशास्त्रामध्ये असेल तर सायंटिफिक असिस्टंट सायकोलॉजी होण्याची खूप चांगली संधी, अर्थात वैज्ञानिक सहाय्यक होण्याची चांगली संधी आपणा सर्वांसमोर आहे. याच पदाबाबत आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. वैज्ञानिक सहाय्यक मानसशास्त्र अर्थात सायंटिफिक असिस्टंट सायकोलॉजी हे या पदाचं नाव आहे. यासाठी आहेत एकूण 2 जागा. एकच परीक्षा द्यायची आहे. एका परीक्षेच्या माध्यमातून, अर्थात ही सरळ सेवा आहे, सरळ सेवेच्या माध्यमातून सरकारी नोकरी मिळवण्याची खूप चांगली संधी आपणा सर्वांसमोर आहे. यामध्ये याचा जो पेमेंट आहे तो आहे S13 मध्ये 35,400 ते 1,12,400 अधिक इतर महागाई भत्ते. म्हणजे सुरुवातीला साधारणतः तुम्हाला एक 45 ते 50 हजारच्या आसपास पेमेंट हा सुरू होतो. यासाठी मानसशास्त्र विषयातील किमान द्वितीय श्रेणीतील पदवी, सायकोलॉजी किंवा मानसशास्त्रामध्ये तुमचं ग्रॅज्युएशन असलं पाहिजे आणि किमान सेकंड क्लासमध्ये ते असलेलं पाहिजे. बघा, या ठिकाणी एकूण जागा 2 आहेत. एक जागा अनुसूचित जातीला आहे आणि एक जागा ओपनला आहे, अशा एकूण 2 जागा आहेत. यासाठी ऑनलाईन फॉर्म भरण्याची मुदत 6 फेब्रुवारीपासून ते 27 फेब्रुवारीपर्यंत आहे. बघा, वयोमर्यादा, तुम्ही जर ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर 38 वर्षापर्यंत, ओपन सोडून तुम्ही कोणत्याही कॅटेगरीमध्ये असाल तर 43 वर्षापर्यंत, तुम्ही जर प्रावीण्यप्राप्त खेळाडू असाल तरी 43 वर्षापर्यंत, तुम्ही जर माजी सैनिक असाल तर सैनिकी सेवेचा कालावधी अधिकचे 3 वर्ष तुम्हाला या ठिकाणी एक्स्ट्रा मिळणार आहे. प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त असाल तर 45 वर्षापर्यंत आणि तुम्ही जर पदवीधर अंशकालीन असाल तर 55 वर्षापर्यंत हा फॉर्म भरता येणार आहे. पुढे बघा, नेमका पेपर किती मार्काचा होणार आहे? तर पेपर होणार आहे 100 मार्कांचा. त्यासाठी एक प्रश्न, माफ करा, पेपरमध्ये 100 प्रश्न असणार आहेत. एक प्रश्न 2 मार्कांसाठी आहे, अर्थात 100 प्रश्न म्हणजेच 200 मार्कांचा हा पेपर असणार आहे. यासाठी तुम्हाला 90 मिनिटं इतका वेळ हा पेपर सोडवायला मिळणार आहे. मग यामध्ये लक्षात घ्या, परीक्षेमध्ये काय काय विचारलं जाणार आहे. मराठी 15 प्रश्न असतील, इंग्लिशचे 15 प्रश्न, GK GS चे 15 प्रश्न, बौद्धिक चाचणीचे 15 प्रश्न आणि मानसशास्त्र विषयाशी संबंधित 40 प्रश्न, असे एकूण 100 प्रश्न आहेत 200 मार्कांसाठी. ठीक आहे. मग नेमकं मराठीमध्ये काय विचारलं जाईल, इंग्रजीमध्ये काय विचारलं जाईल, आपण थोडक्यात जाणून घेऊया. मराठीमध्ये व्याकरण, सोपी वाक्यरचना आणि नेहमीच्या शब्दांचा वापर, फक्त एवढंच मराठी व्याकरणामध्ये तुम्हाला करायचं आहे. दर्जा असणार आहे इयत्ता 12वीचा. इंग्रजीमध्ये तुम्हाला स्पेलिंग, व्याकरण, सोपी वाक्यरचना आणि नेहमीच्या शब्दांचा वापर, दर्जा असणार आहे इयत्ता 12वीचा. म्हणजे मराठी इंग्लिश हे अत्यंत सोप्या पद्धतीने विचारतात. ठीक आहे, 15 प्रश्न मराठी, 15 प्रश्न इंग्लिश. त्यानंतर पुढे बघा, सामान्य ज्ञानमध्ये तुम्हाला दैनंदिन घटना, नेहमीचे अनुभव, साहित्य, राजकारण, शास्त्र हे आजमावण्यासाठी प्रश्न, सामाजिक औद्योगिक सुधारणा, क्रीडा या क्षेत्रातील महान व्यक्तींचं कार्य, सर्वसाधारणपणे भारताचा विशेषतः करून महाराष्ट्राचा इतिहास व भूगोलाची रूपरेषा यावरील प्रश्न, म्हणजे GS मध्ये तुम्हाला हे टॉपिक असणार आहे. त्यानंतर पुढे बघा, बौद्धिक चाचणीमध्ये काय आहे तर बौद्धिक चाचणी विषयक प्रश्न उमेदवार किती जलद व अचूकपणे विचार करू शकतो हे आजमावण्यासाठी प्रश्न विचारण्यात येतील. म्हणजे याची प्रॅक्टिस केली तर इथेही तुम्हाला अगदी आउट ऑफ मार्क येतात. याचा जो दर्जा असणार आहे हा पदवीचा असणार आहे. आणि त्यानंतर मानसशास्त्र विषयातील जे प्रश्न आहेत 40, ते बघा, संबंधित पदाकरिता आवश्यक असलेल्या किमान शैक्षणिक अर्हतेनुसार प्रश्न विचारण्यात येतील. म्हणजेच जे काही तुमचं ग्रॅज्युएशन झालंय मानसशास्त्रामध्ये त्या लेवलचे प्रश्न या ठिकाणी असणार आहेत. असे एकूण 100 प्रश्न आहेत 200 मार्कांसाठी आणि पेपर सोडवायला तुम्हाला मिळणार आहेत 90 मिनिटं. ऑनलाईन पेपर आहे, MCQ म्हणजे ज्याला आपण वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्नपत्रिका म्हणतो, एक प्रश्न 4 ऑप्शन अशा पद्धतीनं प्रश्नपत्रिका असणार आहे. आता या परीक्षेच्या माध्यमातून तुम्हाला वैज्ञानिक सहाय्यक किंवा सायंटिफिक असिस्टंट होण्याची खूप चांगली संधी आहे, तेव्हा या संधीचं तुम्ही नक्कीच सोनं करा. जागा जरी कमी असल्या तरी या ठिकाणी कॉम्पिटिशन देखील कमी असतं, हेही लक्षात घ्या. त्यामुळे खूप चांगला अभ्यास करा, याचा फॉर्म भरा जर तुम्ही ह्या पदासाठी पात्र होत असाल तर. आणि जर तुम्हाला असं वाटतंय जर योग्य गायडन्स असेल तर आपण नक्कीच ही परीक्षा पास होऊ शकतो. तर तुमच्यासाठी इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून ही एक ऑनलाईन बॅच आपण रेकॉर्डेड बॅच आहे ती उपलब्ध करून दिलेली आहे. त्यासाठी इग्नाइट अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरला संपर्क करू शकतात. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत थांबूया.